नमस्कार इतिहास मित्रांनो, गुढीपाडव्याच्या संदर्भात एक चक्रावून टाकणारी माहिती तुम्ही सोशल मीडियावर कुठे ना कुठे वाचली असेलच. बहुजन समाजाने गुढीपाडव्याचा सण साजरा करू नये, कारण गुढीचा संबंध औरंगजेबाने केलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येशी आहे. गुढीवरचा तांब्या म्हणजे छत्रपती शंभूराजांच्या शिराचे म्हणजेच डोक्याचे प्रतीक आहे. औरंगजेबाच्या हुकमावरून गुढीपाडव्याची प्रथा सुरू झाली. यामागे औरंगजेबाच्या संपर्कात असलेल्या काही ब्राह्मण पंडितांचा हात होता. त्यामुळे बहुजनांनी गुढीवर तांब्या लावून हा सण साजरा करू नये. गुढीपाडव्याच्या सुमारास अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होताना गेल्या दोन तीन वर्षापासून दिसत आहेत. यामुळे अनेक इतिहासप्रेमी आणि शंभूराजे भक्तांच्या मनात हे खरे की खोटे याबद्दल गोंधळ निर्माण होतो. आता यामध्ये गुढीपाडव्याचा, गुढीवरील तांब्याचा आणि शंभूराजांच्या हत्येचा, त्यांच्या मस्तकाचा काही संबंध आहे का? तसेच औरंगजेबाने जाणून बुजून मुद्दामच हिंदूंचा महत्त्वाचा सण असलेल्या गुढीपाडव्याचा आदला दिवस शंभूराजांची हत्या करण्यासाठी निवडला होता का? हे दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. या प्रश्नांच्या उत्तरासाठी आपल्याला गुढीपाडव्याचा इतिहास आणि गुढीपाडव्याचे प्रत्यक्ष कागदपत्रातील पुरावे पाहावे लागतात. चला आता पाहूयात हे सर्व पुरावे काय सांगतात ते. हिंदू कालगणनेमधील फाल्गुन अमावस्येच्या दिवशी औरंगजेबाने शंभूराजांची क्रूरपणे हत्या केली. दुसऱ्या दिवशी होता चैत्र शुद्ध प्रतिपदेचा म्हणजेच आपल्या गुढीपाडव्याच्या सणाचा दिवस. यावेळी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद हे इंग्रजी वर्ष चालू होते आणि तारीख होती अकरा मार्च. हा होता शालिवाहन शक सोळाशे दहाचा शेवटचा दिवस. दुसऱ्या दिवशी शालिवाहन शक सोळाशे अकरा सुरू होत होता. शक म्हणजे वर्ष, साल किंवा सन. इसवी सन म्हणजे इंग्रजी साल, सुहुर सन आणि हिजरी सन म्हणजे इस्लामी साल. तसेच हिंदू कालगणनेसाठी शालिवाहन साल म्हणजेच शालिवाहन शक. आजपासून तब्बल एकोणीसशे सेहेचाळीस वर्षापूर्वी म्हणजे इंग्रजी कालगणनेप्रमाणे इसवी सन अठ्ठ्याहत्तर साली शक म्हणजे सिथियन वंशाच्या क्षत्रप नहपान या सत्ताधीशाचा सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने प्रचंड पराभव केला. या विजयाप्रित्यर्थ इंग्रजी कालगणनेतील इसवी सन अठ्ठ्याहत्तर या वर्षी हिंदू कालगणनेतील चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून नवी कालगणना सुरू झाली. ही नवी कालगणना म्हणजेच शालिवाहन शक म्हणजेच इसवी सन अठ्ठ्याहत्तर साली शालिवाहन शकाचे पहिले वर्ष सुरू झाले. गौतमीपुत्र सातकर्णीने मिळवलेल्या त्या विजयाच्या आनंदाप्रित्यर्थ सातवाहनांच्या साम्राज्यातील लोकांनी गुढी उभारून सण साजरा केला आणि तेव्हापासून गुढीपाडवा हा सण महाराष्ट्र आणि शेजारच्या काही राज्यातील भागात सुरू झाला अशी मान्यता आहे. तेव्हापासून हा गुढीपाडवा एक सण म्हणून साजरा होत असला तरी इतर मंगल प्रसंगी, महत्त्वाच्या प्रसंगी आणि आनंदाच्या प्रसंगी सुद्धा गुढ्या उभारल्या जात असत हे आपल्या इतिहासात पुराव्यासह नमूद आहे. इसवी सन बाराशे शहाऐंशी सालच्या महानुभाव पंथाच्या लीळाचरित्र या ग्रंथामध्ये एकशे पंच्याहत्तर क्रमांकाच्या लीळेमध्ये चौक रंग माळिका भरिलिया गुढिया तोरणे उभिलिया म्हणजे उभारली असा गुढीचा उल्लेख तोरणांसह आहे. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये चौथ्या अध्यायातील बावन्नाव्या श्लोकात अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी ही ओवी आहे. गुढीचे हे दोन्ही उल्लेख सुमारे सातशे पंचवीस वर्षापूर्वीचे आहेत. यानंतरच्या काळातील संत चोखामेळा, संत जनाबाई, संत एकनाथ अशा अनेक संतांच्या लिखाणात गुढीचा उल्लेख आलेला आहेच आणि ही परंपरा थेट शिवकाळापर्यंत भिडलेली दिसते ती संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून. संत tukarammaharaj हे शिवाजी महाराजांचे समकालीन होते हे आपल्याला माहिती आहेच. तुकाराम महाराजांचे हे काही अभंग पहा. रोमांच गुढिया डोलविती अंगे, भाववळे खेळविती सोंगे रे, तुका मने कंठ सद्गदित दाटे, या विठोबाच्या अंग संगे रे. दुसरा अभंग, बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे. तिसऱ्या अभंगामध्ये आली दारा देखे हरुषाची गुढी, सांगितली पुडी हरुषे मात. चौथ्या अभंगामध्ये ब्रह्मानंदे लोक सकळ नाचती, गुढिया उभविती घरोघरी, घरोघरी सुख आनंद सोहळा, सडे रंग माळा चौकदारी. शिवरायांच्याच काळात होऊन गेलेले संत तुकाराम गुढीसह ती घरोघरी उभी केल्याचा जो उल्लेख करतात त्यातून आपल्याला बाराशे शहाऐंशी सालापासून ते इसवी सन सोळाशे पन्नास सालापर्यंत गुढीचे अस्सल कागदपत्रातील पुरावे मिळतात. प्रत्यक्ष शिवरायांच्या स्वागतासाठी गुढ्या उभारल्या गेल्याचा प्रसंग तुम्हाला माहिती आहे का? शिवछत्रपती जेव्हा दक्षिण भारतातील मोहिमेवर निघाले तेव्हा ते चार मार्च सोळाशे सत्याहत्तर रोजी गोवळकोंड्याला जाऊन तिथल्या अबुल हसन तानाशहा या कुतुबशहाला भेटलेले होते. या प्रसंगाचे वर्णन करताना शिवरायांच्या राजमंडळातील एक अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद त्यांच्या सभासद बखरीमध्ये लिहितात, राजे सुमुहूर्त पाहून पातशहाचे म्हणजे कुतुबशहाच्या भेटीस नगरामध्ये चालिले, पातशहानी कुल नगर शृंगारिले, चौफेर बिदीस कुंकुम केशराचे सडे रंगमाळा घातल्या, गुढिया तोरणे पताका निशाने नगरात लाविली, यात आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची समारंभपूर्वक भेट घेताना कुतुबशहाने तोरणे, पताका आणि निशाणांच्या बरोबरच गुढ्या सुद्धा लावल्याची महत्त्वाची माहिती कळते. आता या बखरीतील उल्लेखाशिवाय अस्सल पत्रांचेच पुरावे पाहायला गेले तर शके पंधराशे बावन्न म्हणजे इसवी सन सोळाशे तीस सालच्या एका पत्रात ग्रहणकाली कडत जोशी को मजकूर यास प्रतिवर्षी पासोडी एक व गहू व गुढियाचे पाडव्यास कुडव एक देऊ म्हणून पत्र लिहून दिले असा मजकूर आहे. दुसरे एक पत्र शके पंधराशे एकाहत्तर म्हणजे इसवी सन सोळाशे एकोणपन्नास सालचे आहे. या पत्रात गुढियाचा पाडवा व चैत्री पुनीव व श्रावणी पुनीव व कुलधर्म करील तेथे हक उत्पन्न फळवरा येईल तो तिघी जणी वाटून घेणे असा गुढीपाडव्याचा स्पष्ट उल्लेख आहे. सुप्याच्या पाटीलकीच्या वादासंबंधीचा हा महजर म्हणजे निवाडापत्र आहे. आता शिवरायांच्या राजाभिषेकाच्या आधीचे दोन महिन्यापूर्वीचे एक पत्र पाहूया. हे पत्र चार एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर या तारखेचे आहे. यामध्ये नारायण शेनवी हा इंग्रजांचा दुभाषी रायगडला आला होता, तेव्हा त्याने तिथून मुंबईच्या इंग्रज डेप्युटी गव्हर्नरला पाठवलेल्या पत्रातील मजकूर असा आहे. निराजी पंडिताचा हुकूम त्याच्या नोकराने असा आणला की शिवाजीचे पत्नीच्या मृत्यूचे सुतक फिटेपर्यंत तुम्ही आमच्याच घरी राहावे असे रिकामपणी पाच दिवस घालविले. मध्यंतरी निराजी पाडव्याकरिता म्हणजे अठ्ठावीस मार्च रोजी आपल्या घरी आला. या पत्रामधील निराजी रावजींना शिवरायांनी राजाभिषेक प्रसंगी न्यायाधीशपद दिले होते. या पत्रातील पाडवा नेमका कोणता ते आपल्याला या पत्राच्या इंग्रजी मजकुरातून समजते. हा मजकूर in the interim came Naraji Pandit to his habitation to celebrate the Gentoo's new year day असा आहे. जेंटूस हा शब्द इथे हिंदू या शब्दासाठी वापरलेला आहे. या इंग्रजी मजकुराचा अर्थ निराजी रावजी हे हिंदू नववर्षाचा सण साजरा करण्यासाठी आले असा आहे. अर्थात हा सण म्हणजेच गुढीपाडवा. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवरायांच्या एका महत्त्वाच्या अधिकाऱ्याने, एका मंत्र्याने गुढीपाडव्याचा सण साजरा केल्याचा हा उल्लेख आता आपण पाहिला, तो महत्त्वाचाच आहे. आता थोडेसे गुढीच्या वर असणाऱ्या तांब्याविषयी सांगतो. पाण्याने भरलेला तांब्या किंवा कलश हा हिंदू धर्मात मांगल्याचे, सफलतेचे, सुफलतेचे, परिपूर्णतेचे प्रतीक आहे. गुढीच्या काठीवर तांब्या सुलटा म्हणजे आभाळाकडे तोंड करून त्यात पाणी भरून ठेवताच येत नाही हे तर उघडच आहे. हा गुढीवरील उलटा तांब्या दुसऱ्या एका अर्थाने यशस्वीचे, यशाच्या सर्वोच्च शिखराचे तसेच मुकुटाचे प्रतीक सुद्धा मानला जातो. आतापर्यंत आपण पाहिलेले सर्व पुरावे आणि गुढीवरील तांब्याचा अर्थ पाहिल्यानंतर एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे आणि ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या सोळाशे एकोणनव्वद साली झालेल्या हत्येच्या अगोदर किमान चारशे वर्षापूर्वीपासून गुढीपाडव्याचा सण साजरा केला जात असल्याचे आणि गुढीचे पुरावे आहेत.
गुढीपाडव्याच्या सणाचा, गुढीवरील तांब्याचा आणि औरंगजेबाने केलेल्या शंभूराजांच्या हत्येचा तसेच शंभूराजांच्या मस्तकाचा काहीही संबंध नाही. तसा संबंध जोडून गुढीवरील तांब्या हे शंभूराजांच्या मस्तकाचे प्रतीक आहे आणि तेव्हापासून गुढीपाडवा चालू झाला असे म्हणणे शुद्ध मूर्खपणा आणि साफ खोटेपणा असून तो केवळ लोकांची दिशाभूल करण्याचा एक खालच्या पातळीचा प्रकार आहे. एका अत्यंत महत्त्वाच्या अशा प्राचीन सणावर चिखलफेक करण्याचा हा प्रयत्न तर आहेच, पण त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा इथे आवर्जून लक्षात घेतला पाहिजे. तो म्हणजे औरंगजेब इसवी सन सोळाशे ब्याऐंशी साली प्रचंड सैन्य घेऊन महाराष्ट्रात आला होता. तेव्हापासून सोळाशे एकोणनव्वद पर्यंत म्हणजे शंभूराजांच्या हत्येपर्यंत सात वर्षे तो याच दख्खनच्या भागातच होता. त्याला या भागातील हिंदूंचे दसरा, दिवाळी आणि पाडवा हे सर्वात महत्त्वाचे तीन सण माहिती झालेले असणारच. मग त्याने जाणून बुजून मुद्दाम गुढीपाडव्याच्या मंगल आणि पवित्र सणाचा आदला दिवस शंभूराजांच्या हत्येसाठी निवडला होता का, असा प्रश्न उपस्थित होतोच. पण या प्रश्नाचे हो किंवा नाही यापैकी कोणतेही एक उत्तर देण्यासाठी आवश्यक असलेले थेट पुरावे उपलब्ध नाहीत. त्यामुळे हा महत्त्वाचा प्रश्न अनुत्तरितच राहतो. मित्रांनो, औरंगजेबाने जाणीवपूर्वक गुढीपाडव्याचा आदला दिवसच शंभूराजांच्या हत्येसाठी निवडला होता का, यावर तुमचे मत काय आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाची ही पुराव्यासह दिलेली माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Praveen Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.